नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे मात्र आता कला जेवणाचं ताट घेऊन येते अद्वैतसाठी. तेव्हा मात्र अद्वैतला ती म्हणते, अद्वैत चल जेवून घे आता. त्यावर मात्र अद्वैत म्हणतो, मला नको जेवायला. तेव्हा कला म्हणते, अरे असं काय करतो, घे ना जेवून आता, त्यात पण हट्टीपणा करू नको प्लीज. तेव्हा अद्वैत म्हणतो, हे बघ, जेव्हा मी ऑफिसला जातो तेव्हा टिफिन घेऊन जातो आणि आमचा लंच ब्रेक 1:30 वाजता होतो, त्यामुळे मी 1:30 वाजताच जेवण करतो. आणि हे ऐकल्यावर मात्र आता कला त्याला समजावते, हो अरे बरोबर आहे, पण तू आता घरी आहेस की नाही? तर पुढे तो म्हणतो, हो बरोबर आहे, आहे ना मी घरी, मी कुठं नाही म्हटलं, पण तू अगदी स्वतःला शहाणी समजते आणि तुझं लक्ष खूप बारीक असतं ना सगळीकडं, मग तू इतक्या दिवसामध्ये लक्ष नाही दिलं का की मी घरी जरी असलो तरीसुद्धा 1:30 वाजताच पहिला घास खातो. तर मात्र कला म्हणते, हो मला सगळं मान्य आहे, पण आता तू आजारी आहेस ना, म्हणजे तू लवकर जेवलास तर पटकन औषधं घेशील आणि तुला आराम करायलाही वेळ मिळेल, म्हणून मी म्हणते आहे जेवून घे. तरीसुद्धा आता अद्वैत ऐकायला तयार नसतो. मग वैतागून मात्र कला त्याला काही न समजवता ठीक आहे असं म्हणून जेवणाचं ताट बाहेर घेऊन येते. आणि हा सगळा प्रकार मात्र तिथे बाहेर उभी असलेली संगीता ऐकत असते आणि बघतही असते. कला जेव्हा बाहेर येते तेव्हा मात्र ती तिच्या हातातलं ताट घेते आणि तिला म्हणते, थांब मी बघते. त्यानंतर आता कला तिथे बाहेरच उभी राहते आणि संगीता मात्र तिथे ताट घेऊन जाते. त्यानंतर ती बेडवर ताट ठेवते आणि संगीतालाच बघता आता अद्वैतही शांत होऊन जातो. त्यानंतर ती स्टूल घेऊन तिथे बसते आणि ती त्याला समजावून सांगू लागते, मला माहिती आहे तुम्ही खूप बिझी असतात, तुम्ही खूप कामात असतात, चांदेकरांचा एवढा मोठा बिझनेस तुम्ही सांभाळला आहे आणि त्यासाठी तुम्हाला खूप काम करावं लागतं, पण हे काम करण्यासाठी तुमच्या अंगात ताकद हवी आणि जर तुम्ही लवकर बरेच नाही झालात तर तुम्ही काम कसं करणार? जर तुम्ही 2-3 दिवसामध्ये पटकन काळजी घेतली तर पटकन बरे व्हाल आणि लवकर ऑफिसला जाणार ना. पण मला असं म्हणायचं आहे, तुमची जी काही वेळ आहे ऑफिसची मला सगळी मान्य आहे, पण औषधांसाठी आणि तुम्हाला बरं होण्यासाठी हे करायला हवं ना. तरीसुद्धा बघा मी काय म्हणते, मी तुम्हाला एक घास खाऊ घालते आणि जर तुम्हाला नाही आवडला तर तुम्ही नका खाऊ, आवडला तर तुम्ही खा. मला मान्य आहे की आजारामध्ये काय होतं ना, आपल्याला जेवूशी वाटत नाही, पण तुम्ही एक घास खाऊन बघा, तुम्हाला जर आवडलं तर मग तुम्ही खा. तर तेव्हा मात्र अद्वैत तयार होतो आणि कला मात्र तिकडून बघतच असते. संगीता त्याला समजावत असते की कसं असतं ना, शेवटी आई ती आई असते हो, आणि माझ्यासाठी जशी कला आहे ना तसेच तुम्ही पण आहात. आईच्याच मायेने मी तुम्हाला घास भरवेल. आणि बघा आता सरोज मॅडम जर इथं असत्या तर त्या तुम्हाला म्हटल्याच असत्या ना की जेवून घे, औषधं घे, म्हटल्या असत्या की नाही. मग आता त्या इथं नाही आहे म्हटल्यावर तुमची काळजी तुम्ही घ्यायला हवी की नको, असं त्याला खूप समजावते. तेव्हा मात्र तो जेवायला तयार होतो आणि संगीता मात्र त्याला एक घास भरवते आणि घास भरल्यावर मात्र आता तिथून निघून जाणार. तेवढ्याचच आता अद्वैतचे डोळे खूप पाण्याने भरलेले असतात आणि तो नकळतपणे संगीताला आई म्हणून आवाज देतो आणि संगीतालाही खूपच बरं वाटतं. इकडे कलालाही समाधान मिळतं. त्यानंतर संगीता मागे फिरून बघते आणि अद्वैतच्या डोळ्यातनं पाणी वाहतं आणि तो म्हणतो सॉरी मिसेस खरे आणि thank you म्हणतो. तेव्हा मात्र संगीतालाही समाधान वाटतं आणि ती तिथून बाहेर पडते. त्यानंतर कला आणि संगीता दोघेही बाहेर उभे राहून अद्वैतला बघत असतात. अद्वैत मात्र खूपच इमोशनल झालेला असतो आणि त्याच्या डोळ्यातनं सतत पाणी वाहत असतं आणि तो जेवत असतो. हे बघून मात्र दोघींनाही खूप आनंद होतो. इकडे मात्र संगीता पुन्हा कलाला समजावून सांगते, बघ तू बघितलंस ना कसे लहान मुलासारखे जेवत आहे ते, त्यांना खरंचच अगदी समजून घेण्याची गरज आहे ग, त्यामुळे तू तरी त्यांच्याशी असं वागू नको. आणि बोलत बोलतच दोघीजणी खाली उतरत असतात. तेव्हासुद्धा संगीता तिला समजावतच असते, त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही घडलं आहे ना त्यामुळे ते असं वागत असतात, पण ते काही एवढे कडक नाही आहे ग, अगदी फणसासारखे आहे. बाहेरनं जरी ते कडक दिसले ना तर आतून अगदी मऊ आहे. जिन्यावरनं उतरताना मात्र त्यांचं बोलणं तिथे बसलेले आबा सगळं ऐकत असतात आणि आता आबांनाही असं वाटतं की आपणही कलाला जरा समजून सांगायला हवं. तेवढ्यात मात्र दोघी किचनमध्ये जात असतात तर आबा मात्र कलाला आवाज देतात आणि कलासुद्धा तिथे येते. त्यानंतर आबा म्हणतात, बस जरा, मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यानंतर कला बसते आणि संगीताई म्हणते, बस पटकन. दुसरीकडे मात्र आबा म्हणू लागतात, खरं तर मला सकाळीच तुझ्यासोबत बोलायचं होतं जेव्हा तो खूप चिडचिड करत होता, पण आता त्याला बरं वाटतं आहे का? तेव्हा कला म्हणते, हो आजोबा, आता तो बरा आहे. आबा सांगू लागतात, अगं त्याचं चिडचिडीमागचं कारण असं आहे की त्यांनी लहानपणापासनं कधी आईवडिलांचं नातं असं जवळनं बघितलेलं आहे, पण त्याचा मात्र त्याच्यावर सगळा उलटा परिणाम होत गेला आहे. कारण त्यांनी त्याच्या आईवडिलांचं नातं कधीच चांगलं बघितलेलं नाही, त्याच्या वडिलांचा सहवास त्याला कधी भेटलेला नाही, त्यामुळे तो सतत असा चिडचिड करतो. आणि तुला असं वाटत असेल तो का असा वागतो, तर खरं तर त्याच्या लहानपणापासूनच हे सगळं असं वागणं झालेलं आहे, त्यामुळेच हे सगळं घडतं आहे. आणि मेन म्हणजे काय झालेलं आहे, त्याच्या वडिलांना कामामध्ये काही रस लागत नव्हता आणि संसारातही त्याचं लक्ष नव्हतं, त्यामुळे सतत तो बाहेर असायचा आणि मग माझ्याही तब्येतीची कुरकुर असायची आणि श्रीकांत पण लहानच होता. त्यामुळे आता आपल्या बिझनेसची जबाबदारी सरोजच्या खांद्यावर आली. सरोज पण वाईट नाही आहे, पण तिलासुद्धा अगदी काय वातावरण झेलावं लागलं हे तुला माहिती नाही आहे. सगळी जबाबदारी तिने तिच्या खांद्यावर घेतली, त्यामुळे बिझनेस वाढत गेला आणि अद्वैतकडे मात्र दुर्लक्ष होत गेलं. पण माझा अद्वैत तसा खूप समजदार आहे गं. आत्ता मला आठवलं म्हणून तुला त्याची लहानपणीची एक गोष्ट सांगतो. त्याच्या शाळेमध्ये एक स्पर्धा होती, तेव्हा ती धावायची स्पर्धा होती आणि त्याच्यापेक्षा खूप मोठे मोठे मुलं होते, तरीसुद्धा त्यांनी त्या स्पर्धेमध्ये पहिला नंबर मिळवला. आणि हे सुद्धा तिथे उभी असलेली संगीता ऐकते आणि तिलासुद्धा फार आनंद होतो. आणि पुढे ते सांगू लागतात, आता बघ स्पर्धा मिळवल्यावर पहिला नंबर मिळवल्यावर त्याला ट्रॉफीसुद्धा मिळवली आणि ट्रॉफी मिळवल्यावर मात्र आता कुठल्याही मुलाला असं वाटतं की आपल्या आईवडिलांना येऊन पहिले दाखवावी. तर नेहमीप्रमाणे तो घरी आला आणि आईवडील त्याला भेटताय कुठं घरामध्ये, वडील तर त्याच्या घरात नसायचेच आणि आता सरोजच्या कामाची जबाबदारी पण खूप जास्त होती, त्यामुळे तीसुद्धा कामानिमित्त बाहेर गेलेली होती. त्यामुळे तो मुलगा खूप नाराज झाला आणि त्याला कळलंच नाही की आता काय करायचं. तो दिवसभर आईची वाट बघत बसला, परंतु सरोज मात्र रात्री खूप उशिरा आली आणि तो झोपी गेला. आल्यावर मात्र सरोजने त्याची ट्रॉफी बघितली, तिलाही फार आनंद झाला आणि तिने प्रेमाने त्याच्या डोक्यावरनं मायेनं हात फिरवला, त्याला कुरवाळलं आणि त्याचं कौतुकही केलं. पण काय करणार गं, तेव्हा तर हा मुलगा झोपलेला होता, त्यामुळे त्याला ही गोष्ट जाणवलीच नाही. आणि हे ऐकून मात्र आता संगीतालाही खूप वाईट वाटतं. इकडे बोलताना आबांच्या डोळ्यातनं खूप अश्रू वाहत असतात, म्हणून कलासुद्धा आबांना सावरण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आता आबा मात्र खूपच इमोशनल होतात. पुढे ते सांगू लागतात, एवढं सगळं होऊन सुद्धा माझा अद्वैत खूप समजदार आहे बरं का. त्यांनी पूर्णपणे त्याला अभ्यासात झुकवून दिलं आणि त्यानंतर आईच्या बरोबरीने त्यांनी यशस्वीपणे हा आपला बिझनेस सांभाळला. एकदा त्याला खूप महत्त्वाचं काम होतं आणि इतकं महत्त्वाचं होतं की त्यांनी सलग 48 तास काम केलं. त्यानंतर मात्र त्यांनी 48 तास काम झाल्यानंतर पहिल्यांदा आपला बिझनेस कोल्हापूरच्या बाहेर गेला. आणि हे तर तुला माहितीच असेल, जेव्हा पण चांदेकरांचं नाव येतं तेव्हा सगळ्यात आधी अद्वैत चांदेकर म्हणून या नावाने आपला बिझनेस ओळखला जातो. आता मात्र कलालाही अद्वैतचा अभिमान वाटू लागतो. तेव्हा मात्र आजोबांशी काही बोलण्याच्या आधीच आजोबांनाही आता रडू आवरत नसतं, म्हणून आजोबा म्हणतात मी आलोच आता आणि जरा पडतो, असं म्हणून ते तिथून निघून जातात. इकडे कला मात्र फारच दुःखी होऊन जाते की खरंच अद्वैत आतून खरंच खूपच समजदार आहे. तिथे उभी असलेली संगीता पुढे येते आणि संगीताही आता पुन्हा कलाला समजवण्याचा प्रयत्न करते. बघितलंच ना कला, खरं काय आहे ते, मी तुला म्हटलं होतं ना, जावई बापू अजिबातच तसे नाहीये ग, तू समजते तसं. खरं तर त्यांच्या आईवडिलांचं अयशस्वी नातं त्यांना अगदीच त्रासदायक झालेलं आहे आणि सरोज मॅडम पण वाईट नाहीये. कुठल्याही बाईला लग्नानंतर हेच वाटेल ना की आपला संसार सुखाचा व्हावा, पण तो झाला नाही, त्यामुळे त्यांचासुद्धा स्वभाव असा झाला आहे. आपणच त्यांना समजून घ्यायला हवं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जावई बापूंनी तरीसुद्धा जावई बापूंनी पहिल्यांदा प्रेम केलं ते पण आपल्या नयनीवर, आणि आपल्या नयनीने काय केलं तू बघितलंस ना. आता मात्र कलाच्या डोळ्यातनंही पाणी वाहू लागतं. त्यानंतर त्यांचा नवरा बायको या नातावर कसा विश्वास असणार आहे गं, त्यामुळे ते आतून खूप तुटून गेलेले आहे आणि आता हे नातं तुला स्वीकारावं लागेल आणि जेव्हा तू हे नातं स्वीकारशील तेव्हाच हे सगळं नीट होईल. खरंच सांगते, जावई बापू फक्त प्रेमाचे भुकेले आहे, असं संगीता तिला समजावून सांगते. तरी पण कला शांत बसलेली असते. कला मनाशी म्हणते की मला आजोबांनी आणि आईनी सांगितलेलं सगळं कळत आहे, पण मी काय करू हे कळत नाही. त्यानंतर आता संगीताच्या लक्षात येतं की आपण इतकं बोलतो आहे तरीसुद्धा कला काही उत्तर देत नाही. मग मात्र संगीता म्हणते, मी आज तुला डायरेक्टच विचारते, तुला हे नातं निभवायचं आहे का घटस्फोट घ्यायचा आहे? हे ऐकल्यावर मात्र आता कलाला खूपच मोठा धक्का बसतो आणि घटस्फोट मात्र तिच्या डोक्यातही नसतं. तेव्हा मात्र संगीता तिला सांगते, तुम्ही घटस्फोट घेतल्यावर चांदेकरांच्या घरात काय होईल हेही तुला माहिती आहे आणि आपल्या घरात काय होईल हेही तुला माहिती आहे. पण तू हे नातं बळजबरी निभावं असंही आम्हाला वाटत नाही. पण दुसरी गोष्ट म्हणजे मला तुझ्या बाबांना किंवा आबांना या गोष्टीचा खूप त्रास होईल आणि सहनही होणार नाही हे सुद्धा तुला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र आता तू काय करायचंय ते तूच ठरव. तर लगेचच आता कला आपल्या मंगळसूत्राकडे बघते आणि मंगळसूत्र हातात घेऊन म्हणते, आई मी आज खरंच मनापासून म्हणते आणि मी मनापासून माझं नातं स्वीकारते. मी कला अद्वैत चांदेकर आहे. हे म्हटल्यावर मात्र आता संगीताला खूपच आनंद होतो आणि तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतात. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता अद्वैत मात्र जिमसाठी बाहेर निघालेला असतो. कला त्याला अडवते, कुठे चालला आहे तू? तर मात्र तो म्हणतो ऑफिसला. तेव्हा ती म्हणते, जिमच्या कपड्यात ऑफिसला? तर मग तो म्हणतो, माहिती आहे ना सगळं तुला, तरी कशाला उगाच मला तुझे प्रश्न विचारून त्रास देत असते गं. तिथे उभे असलेल्या किचनमध्ये संगीता सगळं बघत असते आणि आता चालताना मुद्दामूनच कला हातातला ज्यूस त्याच्या कपड्यांवर सांडवते आणि तो अजून वैतागतो. त्यावर ती म्हणते, एक काम कर ना, तू तुझा टी शर्ट चेंज करून ये. आणि आता अद्वैत टी शर्ट चेंज करायला रूममध्ये जातो तर कला मात्र बाहेरनं दरवाजाला कडी लावते आणि म्हणते की तू आज जिमला जाणार नाहीये आणि असं म्हणून हसतच निघून जाते. दुसरीकडे चिडलेला अद्वैत म्हणतो, आज हा अद्वैत चांदेकर काय आहे ना हे तुला दाखवूनच देतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.